करा की रे.
Hello.
हाय.
Hey, hi hi, hello hello, हो, नमस्कार.
नमस्कार, राम राम पाहुणं.
कसा आहे, बरा आहे का? हसताय ना, हसतच राहा.
आज आम्ही चाललोय, आज आम्ही चाललोय, इन शॉर्ट सांगायचं तर भैयाला लुटायला.
हसायलाच पाहिजे.
<laughs> आम्ही चाललोय Shopping ला. Shopping ला कुठे जाणार आहे Shopping ला आम्ही?
डे टू डे परत बर Dubai.
कॅरीफोर म्हणून आहे तिथं चांगलं, तिथं सामान मिळते कॅरीफोरला. परत मॉल पण फिरणार आहे, मेट्रो पण टाईम भेटला तर फिरणार आहे. अल्सिफला जाणार आहे, अल्सिफ त्या दिवशी आमचं राहिलं होतं. परत हां झालं, बर Dubai मध्ये मार्केट चांगले आहेत. आणि कुठं काय तुमचे अजून कुठले पॉईंट्स आम्ही मिस केले असेल तुम्ही सांगा, मी इथंच असतो, मी फिरून घेतो, मग तुमच्या कमेंट्समध्ये सांगा.
मग आम्ही येतो थोड्या दिवसानं परत फिरायला.
मग नका सांगू.
<laughs>
आता इथं एक आहे बघ, हे डे टू डे तुम्हाला दाखवतो इथं.
हे तर कधी जाणार आहे आपण? ब्लबनला, बी लबनला, बी लबन आहे ऍक्च्युली ते आईस्क्रीम आहे ना ते.
हां,
त्यात सगळ्यात जास्त जे एक्सायटेड आहे Shopping साठी ती आहे ही मुलगी.
सगळं आहे मम्मी.
दाखव तुझं तोंड. नुसतं लुटायचं लुटायचं लुटायचं, भैयाला लुटायचं म्हणून. आणि येताना म्हणते मी Shopping नाही करणार, मी फक्त फिरायला येतोय, मी Shopping नाही करणार. आणि आता Shopping ला जाऊया, Shopping ला जाऊया नुसतं.
डोकं उठवलंय.
खरं ती स्वतःचे पैसे खर्च करणार, भैयाचे नाही. <laughs> मजाक नाही दीदी.
बडे मजाकी हो यार.
हॅलो, लुलू, लुलू सुपर मार्केट ना? लुलू,
मला हात दिल्याला वगैरे आवडत नाही भाई,
लुलू सुपर मार्केट ना?
हात दिल्याला वगैरे आवडत नाही. सपोर्ट नको मला, माझं मी उभारणार.
आम्ही आलो लुलू सुपर मार्केटला. आता आम्ही खायला चाललोय ना.
होय,
काय काय खायला चाललोय?
गेल्या रेस्टॉरंटमध्ये झालं. आज गुरुवार आहे, पराठा खाणार आहे आम्ही तिथं. पराठा आणि पराठ्याबरोबर सब्जी असत्या त्याची, नॉर्थ इंडियन स्पेशल सब्जी, इडली, सांबार, उत्तप्पा, मेंदूवडा आणि काय सांबार.
अरे आम्ही एवढं नाही खाणार, आम्ही थोडं थोडं खाणार. खाणार की हा खाणार.
हो मॅ, हे सगळं असं मार्केट असते.
इथं चालू केली रेस्टॉरंट.
बसावं.
इथं बाहेरच बसले का?
हा, हिला घास, एक घास झाला हिला द्या.
खब्बू कुठली?
ब्रो,
हे आहे बनाना फ्राय.
अजून एक मागू हे.
तुम्हाला पाहिजे का पहिलं सांगा भैयाला.
हा नाही, हे तुम्ही दोघं खावा.
छान आहे, जरा गोड आहे,
नाही नाही, मी खाल्लंय, मला जास्त तेलकट आवडतं. और एक बनाना फ्राय.
छान आहे.
नाही नाही,
हे कुठली सब्जी आहे? टोमॅटो प्युरी, व्हेज पटीना.
व्हेज पट्टीनाड. गरम गरम खा म्हणून. हे घे. हे कुठला कुठला आहे? हा, गरम खावा. हे साधा पराठा, हे वीट पराठा.
हे टेस्टी आहे ना? टेस्टी टेस्टी.
गरम आहे,
भैयू, हे कुठली म्हणलास?
खावा. व्हेज चटणी आहे रे ते.
आणि हे रोटी कुठली आहे?
पराठा मध्ये पराठा.
परोठा.
ठीक आहे, गरम गरम घे.
आणि ते आहे आपलं कुर्मा. ते मला दिलं नाही अजून. दे की मम्मी मला. कसं लागलं टेस्ट?
कसं आहे?
मस्त.
हे पराठा त्यांचा फेमस आहे लय. हे खात्यात ते कडेला करी सोबत.
कुर्मा पण भारी आहे, मस्त आहे. कुर्मा पण छान आहे. छान आहे कुर्मा पण छान आहे ना? मला पण छान आहे. तुला कसं? खब्बूला विचारू आपण. खब्बू विचार, कसं वाटलं?
वीट पराठा आहे.
आता आम्ही हे काय ग्रेपचा ज्यूस आहे आणि ते आहे प्रोमोग्रेनेट.
अपने इंडिया में तो गोवा छोड़ के बाकी सगळं जर
ये है ग्रेप का जूस, वो वाला दिखाइए. प्रोमोग्रेनेट अनार का जूस, दोनों सेम सेम ही दिख रहा है, बट ग्रेप का जूस ज़्यादा अच्छा है. ग्रेप का जूस ज़्यादा छान है.
ज्यूस पी.
इतना डैशिंग सा दिख रहा है इधर देखो भैया, अच्छे लग रहे हो.
हेल्दी असतो. कधी तर टाइम भेटला ना. Hello, thank you, thank you.
नाटक.
चला.
मला असं ही लोक धरून, ही लोक बघा कसं चालल्यात आणि मला धरायला लावल्यात.
मी छोटी आहे ना म्हणून मला काम लावलेत, मला धरून चल म्हणतात.
लय महाग आहेत खजूर.
खजूर खजूर खजूर.
कितीला?
आम्ही करतोय ड्रायफ्रूटची Shopping.
भिजवून ठेवा ते काळे मनुके.
यांना ड्रायफ्रूटची Shopping करून दिल्या.
बदाम वगैरे घ्यायचे
आमचे बाबा कसे उभारलेत.
बदाम आहेत की?
ये चॉकलेट नहीं है ना?
आमची मम्मी समोर येते दुसरी लँग्वेज. आमची मम्मी मराठी आणि हिंदीमध्ये विचारते, हे नाही ना, ये आहे ना.
हे बघ, हे तुमचं झालं आता तुम्हाला सांगतो बघ.
आणि आम्ही केले खूप सारी Shopping.
आणि लय पण फरक नाही.
Shopping म्हणजे खूप सारी नाही केली, तेवढंच.
मग तुम्हाला चांगली वाटायला लागली ती मुलगी दिसायला एकदम मला शोभल, हाईट वगैरे जास्त वाटायला लागली
होय.
बघू जरा मला.
मला.
अरे ते आता साडीत आहे जरा दिसतात तिने असं फोटो मी बघितलं, पोरगी एक नंबर आहे. तुला बघितलं म्हणजे मस्त वाटलं.
माझ्या भैयाच्या लग्नाचं चाललंय.
96चे आहे आणि तू किती 91चा आहे, किती फरक आहे आता.
तुम्ही पण रिश्ता पाठवू शकताय माझ्या भैयासाठी, तुम्ही पण बायोडाटा पाठवू शकताय.
है ना?
जरा मुलगी बघू की.
आता जर्मनीला पोरगी.
खरं जर्मन सोडून येईल का ती?
अरे येते की तुझं काय?
तिनं मला जर्मनीला जॉब लावलं की तुला
आता लग्नाचं बस करायचं.
जा की, तुझ्यासाठी कशाला मी माझं मात्र करून घेऊ.
सो आता आम्ही लुलू मार्केटमध्ये खूप Shopping केली, खूप सारे
बघू की पोरगी कसली आहे. चष्मा काढलाय आता, दाखवा की.
मग चष्मा घाल ना,
चॉकलेट्स घेतले.
चष्मा घातल्यावर मग बघ.
जरा दो
चष्मा घातला की दाखवा की.
थांब की काढायला.
दाखवा बघूया बाबा.
मेरी फॅमिली बॅकग्राऊंड पे.
भैया की शादी हो गई.
सो आम्ही लुलू मार्केटमध्ये खूप सारे चॉकलेट्स घेतले.
छोटे छोटे भाई बहन के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया. वो भी की लड़के, वो लड़की होगी
ढोल नगाड़े और
हो.
भी जर्मन की.
ढोल नगाड़े और शहनाइया,
और
जर्मनमध्ये कोण जॉब करत असलं तर आमच्या भैयासाठी सांगा आणि दीदीसाठी पण सांगा.
आज बनेंगे किसी के सैया.
हा झाला. सो आम्ही लुलू मार्केटमध्ये खूप खूप सारे Shopping केली.
ये टिचिक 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 टिचिक.
हा ना,
माझी मोठी बहीण इरिटेट करतो.
खरंच मोठ्या बहिणी असतातच इरिटेटिंग.
मी मोठी नाही आहे, मी मधली आहे. फॉर your kind इन्फॉर्मेशन.
पोरगी शांत आहे ना.
माझ्यापेक्षा मोठी आहेस ना.
मोठा आहे तुझा भाऊ सगळ्यात जास्त इरिटेटिंग.
मधली जे मधले असतात ते इरिटेटिंग असतात.
मेरे झोप आली काय?
नाही नाही नाही,
नाही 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 नाही.
सो मी लुलू मार्केटमध्ये खूप सारी Shopping केली.
नुसतं फिरायची इच्छा नाहीये
आम्ही खूप सारे चॉकलेट्स घेतले आणि खजूर घेतला. खजूर खूप फेमस असतो ना Dubai मध्ये.
जे की तुमच्यातल्या कोणालाच देणार नाही चॉकलेट आम्ही.
खजूर खूप फेमस असतो ना इथला, मग ते घेतलं आणि आम्ही थोडी सब्जी वगैरे घेतले. <laughs> आणि काय घेतलं आपण?
चॉकलेट्स घेतलं आणि काय घेतलं ग?
चॉकलेट.
हा, ड्रायफ्रुट्स घेतले आम्ही, वेगळे वेगळे ड्रायफ्रुट्स घेतले. आता आम्ही चाललोय भर Dubai ला. आमच्या दीदीच्या रिक्वेस्टमध्ये चाललोय आणि मम्मीच्या. त्या दोघांना Shopping करायची आहे, मला पण करायची आहे, बट मला नाही गेलं तरी चालते. बट आता त्या दोघांना जायचं तर मी पण चालले त्यांच्यासोबत. आणि आता आम्ही तिथं पण Shopping करणार आहे. बघू काय घेतो.
निरू
आम्ही चाललो आता बोटवरून त्या साईडला. हे बघा माझी मम्मी आणि अशी बोट आहे. आता आम्ही त्या साईडला जाणार आहे Shopping साठी, because रोडमध्ये खूप ट्रॅफिक आहे.
कसं बॅलन्स होत असेल ना?
अशी बोट आहे.
तो बोलतो Dubai आबरा, आबरा, Dubai आबरा.
हा, Dubai आब्रा. या साईडनं त्या साईडला जायसाठी 1 दिरहम आहे तिकीट आणि आम्ही त्या साईडला चाललो ट्रॅफिक अवॉइड करायसाठी मेनली. छान असा व्ह्यू भेटतो इथं मला. छान दिसतंय सगळं. त्या साईडला हॉटेल वगैरे आहेत आणि
दिला का सुट्ट परत?
त्या साईडला आपल्याला
सुट्ट परत दिला का त्यानं?
दृश्य भेटतं मला, एकदम भारी वाटत.
비동사 플러스 ing LOV를 붙여보면 사랑인 것 같고 say goodbye를 붙여보면 헤어질 것 같아서 ing.
त्या साईडनं या साईडला आलो आता आम्ही.
이상해졌어. 자꾸만 시도 때도 없이 시무룩하고 고민이 생겼니? 초등학교 영어 수업 시간에 배웠었던 현재 진행형 같아. 하루에 10번 내 맘이 움직여. 이상하고 아름다운.
जरा काढून त्यांना दे.
परफ्यूम घेतले. काय?
आता आम्ही परत जातोय, त्या साईडला जातोय. आम्ही आता आलतो Shopping करायला, Shopping झाली, आता आम्ही त्या साईडला.
Shopping में क्या खरीदा?
Shopping मध्ये परफ्यूम घेतले फक्त आम्ही. आता आम्ही डे टू डे ला पण जाणार आहे, मग तिथं पण घेणार आहे काही ना काहीतरी. भैयाचा एवढा वेळ तोंड का झालंय माहितीये का? खूप खर्च झालाय म्हणून एवढं एवढं तोंड झालं भैयाचं.
काय तर उगाच घालू नकोस व्हिडिओ मध्ये.
आमची मम्मी नुसतं हे हे करते, स्वतः खर्च करत्या.
ठीक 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 आहे.
Shopping केली आहे आणि आम्ही आता परत चाललोय मारवाडी जेवण जेवायला. Dubai ला येऊन पण आम्हाला पाहिजे इंडियन थाळीच, आमचं पोटच भरत नाही, म्हणून आम्ही आता मारवाडी थाळी खायला परत चाललोय मारवाडी रेस्टॉरंटमध्ये. खाऊया जेवण, तर जेवूया जेवण.
प्याज.